या कुंदेंदु तुषार हार धवला शुभ्र वस्त्रावृता या वीणावर दंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर् देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. की जाड्य म्हणजे काय? तो शब्द जाड्यापहा नाही, जाड्य आपहा. जाड्य म्हणजे नैराश्य, जाड्य म्हणजे कामचुकारपणा, जाड्य म्हणजे आळस, जाड्य म्हणजे इनर्शिया, म्हणजे कृतिशून्यता. आलं लक्षामध्ये? स्टॅग्नन्सी म्हणजे जाड्य. जीवनाचं डबकं होणं म्हणजे जाड्य. पण त्यासाठी त्या विद्येची आराधना करावी लागते. म्हणजे काय, पूजन करायचंच आहे, प्रश्नच नाही, पण अशा बरोबरीने त्यासाठी कष्ट करावे लागतात. कारण स- सरस्वतीला आणि लक्ष्मीला आणि पार्वतीला तिघींना, एक विद्येची देवता, एक सर्व सुखांची देवता आणि तिसरी अन्नपूर्णा, बरोबर. ह्या तिघींनाही आवडती गोष्ट एकच आहे, कुठले? परिश्रम. तुम्ही परिश्रम घ्यायला तयार असाल तर ती परमात्म्याची सहचारिणी तुम्हाला सगळं द्यायला तयार आहे. आपण ह्याच्यापुढे दसऱ्याला प्रार्थना करताना हे स्तोत्र नक्की म्हणायचं आहे.